जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही नाशिक जिल्ह्यातील गडदुर्ग करण्यासाठी चाललेलो आहे. आता या दिवसातला आज व 4 ऑक्टोबर 2025, वार शनिवार. आजचा पहिला गड जो आहे आमचा तो बिष्टा आहे. त्या बिष्ट्याच्या दिशेने आम्ही चाललेलो आहे. साधारणतः अजून एक पाऊण तासात आम्ही बिष्ट्याच्या पायथ्याला पोचू आणि तिथनं पुढं चालू होईल. आणि आज अतिशय आनंदाची गोष्ट म्हणजे आज माझा हा यूट्यूबवरील 401 वा हा व्हिडिओ आहे. आपण माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन हे बटन क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझी येणारी भटकंती सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, माझ्या यूट्यूबवरील 401 वा या व्हिडिओचा पुरेपूर आनंद घ्या, शेवटपर्यंत व्हिडिओवर राहा. जय शिवराय. आत्ता आपण बिष्टा करण्यासाठी चाललेलो आहे. समोर जो दिसतोय तो बिष्टा आहे. आपल्याला बिष्टा करण्यासाठी जायचं आहे. बिष्टा करण्यासाठी आपल्याला कोडबेर या गावी यायला लागतं. कोडबेर गावातनं एक कच्ची गाडी जाण्यासारखी वाट आहे. ही कोणती वाडी? वाघदेव वस्ती म्हणून आहे. हे समोर जे आपल्याला सगळं दिसते हे वाघदेव वस्ती आहे. आणि या वाघदेव वस्तीतनंच आपल्याला बिष्ट्याला जाण्यासाठी समोर जी वाट दिसते, हा मार्ग अतिशय जवळचा आहे. प्रत्येकाने आल्यानंतर कोडबेल गावातनं या वस्तीपर्यंत यायचं. ही मोठी गाडी आमची दिसते तुम्हाला. ही 20 सीटर गाडी आम्ही या इथपर्यंत आणलेली आहे. आणि आता आपण जाऊया बिष्टाच्या दिशेने. चला तर आता आपली सफर चालू झालेली आहे. बिष्टा.
बिष्टा किल्ला. बिष्टा किल्ला हा तालुका सटाणा व जिल्हा नाशिक या ठिकाणी आहे. हा दुंधेश्वर डोंगररांगेतील एक गिरिदुर्ग आहे, जो साधारणपणे 3379 फूट उंचीवर आहे आणि मध्यम श्रेणीतील ट्रेकिंगसाठी ओळखला जाणारा असा हा गड आहे. हा गड सह्याद्रीच्या एका अनवट प्रदेशात असून सटाणा परिसरातील बिष्टा, करा, दुंडा आणि अजमेरा या चार किल्ल्यांच्या समूहापैकी एक आहे.
हे आता आपल्याला बिष्ट्याची किल्ल्याकडे जाणारी वाट चालू झालेली आहे आपली. अशा या पद्धतीने बघा, हा समोर डोंगर, या ठिकाणी हा ओढा होतो, याच्यावरून आपल्याला जायचं आहे. हे सगळे आमचे मावळे चाललेले आहेत पुढं, हे पहा.
बागलाण तालुक्यात सेरबारी, डोरबारी, हिंदरबारी, गाळणा, चणकापुर आणि दुधेश्वर यासारख्या डोंगररांगा आहेत. यातील धुंडेश्वर डोंगररांगेत असलेले चौकीवजा लहान लहान किल्ले शिवकालीन इतिहासापासून अलिप्त राहिल्याने विस्मरणात गेले आहे. यातीलच एक किल्ला म्हणजे बिष्टा किंवा बिजोट्याचा किल्ला. स्थानिक लोकांमध्ये गवळणीचा किल्ला म्हणून माहीत असणारा हा किल्ला.
समोर दिसतोय हा बिष्टा आहे आणि त्याच्या समोरच हा दिसतोय फिपोला डोंगर आहे. त्या ठिकाणी पायऱ्यांची वाट आहे, वरती शंकराचं मंदिर आहे वरती. आणि हा समोर दिसतोय बिष्टा. आता आपली चाल अजून चालूच आहे. एक एक ठिकाणं मी तुम्हाला दाखवत आहे, अपरिचित अशी ठिकाणं आत्तापर्यंत कदाचित व्हिडिओमध्ये बघितले नसतील अशी ठिकाणं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमचे गाईड आमच्याबरोबर आहेत. यांना गावात आल्या, यांचं खरं नाव आहे वामन. सांगा दादा, काय
हे समोर कन्याकुमारी.
कुठलं? कन्याकुमारी.
हा, समोर
अच्छा, हे कन्याकुमारी काय म्हणतात त्याला?
देवी येते.
देवी. समोर दिसतंय त्याला कन्याकुमारी म्हणतात, देवी आहे. आणि हा समोर दिसतोय तो तो फोफिरा का?
पोफिरा.
आणि हा काय म्हणले मगाशी मग तुम्ही?
हे हनुमानचं बैठक आहे.
अच्छा मित्रांनो, सॉरी, मगाशी सांगितलं होतं चुकीचं. समोर दिसतोय तो फोपिरा आहे. आणि ह्या बिष्ट्याच्या बाजूला जो आहे तो कुठला?
हे बिष्टा डोंगरचा आहे ना, हनुमानची बैठक आहे.
हां, अच्छा, ते हनुमानची बैठक त्या समोरच्या डोंगरावर. आणि मगाशी मी तुम्हाला चुकून इथं सांगितलं होतं फोफिराचा तो नाही आहे, तर हा समोर फोफिराचा डोंगर आहे, तिथं शंकराचं मंदिर आहे.
हे कन्याकुमारी.
बिष्टा किल्ल्याचा उपयोग टेहळणीसाठी केला जात असावा असे काही जुन्या स्तोत्रांमध्ये नमूद केले आहे. बिष्टा किल्ल्याजवळच फोफिरा नावाचा डोंगर आहे, ज्यावर फोफेश्वराचे मंदिर असून त्यावर जाण्यासाठी कोरीव पायऱ्या आहेत. या डोंगर रांगेतील इतर किल्ले म्हणजे कऱ्हा, धुंडा आणि अजमेरा.
ही महाराजांची बैठक असं इथं म्हटलं जातं. हे दिसतोय आपल्याला हा भाग, तुम्ही हा महाराजांची बैठक असं म्हटलं जातं या ठिकाणी. बघा मित्रांनो, आता आपण गावातनं चालू केलं होतं त्या वस्तीपासनं या इथपर्यंत यायला आपल्याला साधारणतः 1 तास लागलेला आहे. आणि हा गडाचा पायथा आहे. आणि आता आपल्याला हा वरती जो दिसतोय तो गड, आता खरा आपली सुरुवात इकडनं चालू झालेली होणार आहे. चढ आहे, आता चढणीची वाट आहे. आता आपल्याला चढणीच्या वाटेने वरती जायचं आहे गडाकडं. चला तर आता पुढे माझ्याबरोबर.
सव्वा तासाच्या प्रदीर्घ चालीनंतर आता या ठिकाणी आमचे सगळे मावळे या ठिकाणी विश्रांती घेत आहेत. थकवा आलेला आहे प्रत्येकाला आणि मी तुमच्याबरोबर व्हिडिओवर बोलतोय. तुम्हाला जाणवतोय का माझा आवाज थकव्यातला? नाही मित्रांनो, अजिबात नाही. हा मावळा भिणारा नाही, डगमगणारा नाही, कारण की माझ्याबरोबर हे सगळे असे हे मावळे मला साथ देणारे जीवाचे जीवा. हा, हे आमचे प्रेमकुमार, ओ प्रेमकुमार चेहरा दाखवा. हे प्रेमकुमार तळेकर एकदम जबरदस्त व्यक्तिमत्व, राजेंद्र जगताप आणि आमचे सगळ्यात तरुण कार्यकर्ते राहीन सहर, यानंतर बाळासाहेब शितोळे आणि आमचा क्लाइम्बिंग बॉय रवींद्र गाडे आणि पुढे गेलेले आहेत अजून आमची टीम. आता थोडी विश्रांती घेऊन जरा ताजेतवाने होऊन पुन्हा आम्ही वरती जाणार आहोत. थोडाच राहिलेला आहे हा बघा बिष्टा. चला तर आता
नाशिक जिल्ह्यातील बागलाण भागात सालोटा, साल्हेर, मुल्हेर, डेरमार, पिसोर सारखे मोठे किल्ले आहेत. तसेच बिष्टा, कऱ्हा, दुंडा, अजमेरा सारखे अपरिचित किल्ले आहेत. सटाणा तालुक्यातून जाणाऱ्या दुंधेश्वर डोंगर रांगेवर असलेल्या या चार किल्ल्यांचा वापर चौकीचे किल्ले म्हणून केला गेला. बिष्टा किल्ल्याला बिजोट्याचा किल्ला या नावाने देखील ओळखले जाते.
हे पहा मित्रांनो, ही बिष्टा किल्ल्यावरची हे पाण्याचं टाका आहे वरती. आता आमचे गाडे त्या ठिकाणी गेलेले आहेत. गाडे हे बघा, हा गाडे थोडीशी रिस्की वाट आहे तिथं, त्यामुळे आम्ही काही जात नाही. आमचे गाडे गेलेले आहेत. आम्ही बाजूच्या रस्त्याने आता वरती गडमाथा गाठतो आहे.
2 तासाच्या अथक परिश्रमानंतर आम्ही आता गडाच्या सर्वोच्च माथ्यावरती आता पोचतच आहे. समोर दिसतोय माथा आहे. त्याच्या अगोदर आपल्याला या ठिकाणी या दगडात कोरलेल्या या पायऱ्या आपल्याला दिसत आहेत. हे पहा, या पायरी मार्ग आहे.
ही भरलेले.
हे बघा, ह्या ठिकाणी पायरी आणि हे अशी हा पायरी मार्ग दगडीचा आता थोड्याशा पडक्या अवस्थेत आहेत. आता आपण माथ्यावरती जाऊया.
हे बी पायऱ्या.
हे आपण पायऱ्या त्या समोरच्या पहा. या ठिकाणी हे पाण्याचं टाका आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. गडाच्या माथ्यावरती आता आपण पोचलेलो आहोत. आमचे सवंगडी आता माथ्यावरनं खाली येत आहेत आणि आता आम्ही वरती जात आहोत. हे पहा पाण्याचं टाकं.
35 फूट खोल आहे.
इसवी सन 1308मध्ये कनौज येथील राठोड म्हणजे बागुल यांची बागलाणवर सत्ता आली. इसवी सन 1300 ते 1700 या कालखंडात 54 बागुल राजे होऊन गेले. या राजावरून या प्रदेशाला बागलाण असे नाव पडले. पुढे हा परिसर मोघल राजवटीच्या अंमलात आला. छत्रपती शिवाजी महाराजांनी साल्हेर, मुल्हेरसारखे बरदंडगड ताब्यात घेतले, पण या भागातील लहान चौकीच्या किल्ल्यांची नावे त्यांनी जिंकल्याच्या.
हे माथ्यावरती आल्यानंतर हे आपल्याला वाड्यांचे अवशेष या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. हे पहा, हे दगडे इथं पण आहे. हे वाड्यांचे अवशेष आहेत. जास्त करून माथ्यावरती काही नाही आहे गडांचं. खाली आपल्याला पाण्याच्या टाकी एक दाखवली तीच, बाकी अवशेष एवढे जास्त काही नाही आहेत या ठिकाणी. बिष्ट्यावरती, बिष्ट्याच्या माथ्यावरती आत्ता आम्ही आहोत. आजूबाजूचा परिसर फिरून तुम्हाला इथले किल्ले दाखवतो. बिष्टागडाच्या माथ्यावरनं आता मी तुमच्याशी संवाद साधत आहे. हा संपूर्ण परिसर मी तुम्हाला फिरून दाखवत आहे. आम्ही आता बिष्टाच्या एकदम माथ्यावरती आहे आणि हा संपूर्ण परिसर पहा. संपूर्ण परिसर तुम्हाला मी दाखवत आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सर्व इथला इतिहास, इथलं महत्त्व सगळं सांगितलेलं आहे. जय शिवराय. आत्ता हा समोरचा बिष्टा आम्ही करून आलेलो आहे. साधारणतः येऊन जाऊन 4 तास लागलेले आहेत. अतिशय थरारक असा हा ट्रेक आहे. कारण तरी आता ऑक्टोबर हिट म्हणावी तशी लागलेली नाही आहे, परंतु मे महिन्यात जर आपण आलात तर घाम काढणारा असा हा ट्रेक आहे. त्यामुळे शक्यतो हिवाळ्यात यावं, थंडीच्या दिवसात या, का जेणेकरून तुम्हाला जास्त त्रास होणार नाही आहे. आत्ता आम्ही पाहिलं तर पहिल्यांदा आम्ही गेलो होतो, 2 तासात आम्ही वरती माथ्यावरती पोहोचलो आणि यायला आम्ही रमत गमत आलो म्हणून परत 2 तास, म्हणजे एकूण येऊन जाऊन 4 तास लागलेले आहे. खूप सुंदर असा ट्रेक आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण माहिती, याचा इतिहास काय आहे, कधी झालेला आहे, कोण राजे होते, हा संपूर्ण इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यात आलेला आहे. तर नक्कीच आपण माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉन हे क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझी येणारी भटकंती सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल.
वामन पोपट आहेरे.
चला या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
नंबर 1.